हॅलो, नमस्कार. आज आपण ऐकूया mangesh padgaonkar यांची एक छानशी कविता जी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये होती. खूप छान होती, तुम्हालाही आठवत असेल. कवितेचं नाव आहे prajaktachi fule. टपटप पडती अंगावरती prajaktachi fule, भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे अमुचे जुळे. टपटप पडती अंगावरती prajaktachi fule, भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे अमुचे जुळे. कुरणावरती झाडांखाली ऊन सावली विणते जाळी. कुरणावरती झाडांखाली ऊन सावली विणते जाळी. येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. टपटप पडती अंगावरती prajaktachi fule. दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती. दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती. हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टपटप पडती अंगावरती prajaktachi fule. गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा. गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा. पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टपटप पडती अंगावरती prajaktachi fule. फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चलारे. फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चलारे. गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. टपटप पडती अंगावरती prajaktachi fule, भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे अमुचे जुळे.